आणि म्हणून तो काय शिवसैनिकांसाठी दौरा नाही आहे, पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे. ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून टाकावं आणि ही सगळी नौटंकी बंद करावी.
शिवसेना ठाकरे गटाचं नऊ जून पासून अभियान सुरू होतंय, लढा आपल्या अ, शिवसेनेचा म्हणून, आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या प्रचाराची सुरुवात करता आहेत. काय अ, कशा पद्धतीची आपली भूमिका?
ती मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे, हा पहिलं तरी स्पष्टीकरण द्यावं. कारण का आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा, ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येते आहे. आणि म्हणून तो काय शिवसैनिकांसाठी दौरा नाही आहे, पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे. ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून टाकावं आणि ही सगळी नौटंकी बंद करावी.
साहेब, तर राज्यात महिला अ, क- कौटुंबिक अत्याचाराच्या अनेक घटना समोर येतात. वैष्णवी हागवणेंचं प्रकरण असेल, सोलापुरात काल आशाराणी भोसले.
आमचे गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने काम करतायत. प्रत्येक जी काही घटना घडली त्याच्यानंतर ज्या काही कारवाया होत चाललेल्या आहेत, जे काही शिस्त लावण्याचं काम सुरू आहे, त्याच्यानंतर मला विश्वास आहे की राज्यातली जनता ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित आहे.
ते जालिंदर सुपेकर जे आहेत I P S अधिकारी, त्यांनी वकिलाकडे पाचशे कोटी रुपयांची मागणी केल्याचा एक आरोप केला.
बघा, कोणी भ्रष्टाचार कोण करत असेल, कोण कायदा आणि सुव्यवस्था खराब करत असेल, राज्याचं वातावरण कोण खराब करत असेल, तर त्याला आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने शासन देईल, हा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो.